नमस्कार मंडळी, मी दिवाळीसाठी बनवणार होते पहिला सोपा आणि गोड असा पदार्थ, तो म्हणजे शंकरपाळी. यासाठी मी एक किलो मैदा घेतला. वाटीचे प्रमाण म्हणलं तर पाच वाट्या मैदा मोजून घेतला. त्यासाठी एक वाटी साखर घेतली आणि आता ही साखर विरघळण्यासाठी मी त्याच वाटीने एक वाटी दूध घेतलं. गॅसवर पातेलं गरम करायला ठेवलं आणि त्यामध्ये दूध आणि पाणी टाकलं. साखर विरघळेपर्यंत दूध गरम करायचे, सारखं हलवत राहायचं म्हणजे साखर लवकर विरघळते. आता मैद्यामध्ये आपल्याला थोडंसंच मीठ टाकायचं. मिठाने चांगली चव येते शंकरपाळ्यांना. हे मीठ सर्व मैद्यामध्ये मिक्स करून घ्यायचं. मिक्स केल्यानंतर आता आपल्याला यामध्ये टाकायचं आहे एक वाटी तुपाचं मोहन. त्याच वाटीने मी तूप फक्त वितळून घेतलं, खूप कडकडीत गरम नाही केलेलं. आता हे तूप सर्व मैद्यामध्ये मिक्स करायचं. सर्व मैदा तुपाला चोळून घ्यायचा, हाताने छान चोळून घ्यायचं म्हणजे सर्व मैद्याला तुपाचे कण ना कण लागतात. आता हे सर्व मिक्स केल्यानंतर बघायचं असा गोळा होतो का आपल्या पिठाचा. पिठाचा गोळा झाला म्हणजे व्यवस्थित मिक्स झालेलं आहे तूप असं समजायचं. आता आपल्याला हे पीठ मळण्यासाठी दूध आणि साखरेचं मिश्रण टाकायचं. हे थोडं थोडं करून मैद्यामध्ये टाकायचं आणि आपल्याला पीठ मळून घ्यायचं. हे पीठ खूप पातळ नाही, घट्टसरच मळ मळावं लागतं. आता मी हळूहळू त्या पा दूध आणि साखरेच्या मिश्रणाने हे पीठ मळून घेतलं. तुम्ही पाहू शकता खूप पातळही नाही झालेलं. व्यवस्थित मळून घेतलं की छान असा गोळा करून घ्यायचा. आणि आता हा गोळा पहा तुम्ही किती मस्त मळला गेलेला आहे हे पीठ. हे पीठ आपल्याला तीस मिनिटासाठी झाकून ठेवायचं. तीस मिनिटं झाले की नंतर चपातीपेक्षा थोडासा मोठा गोळा घ्यायचा आणि मोठी पोळी लाटून घ्यायची. पोळी लाटून झाली की कडेकडे ते तुम्ही काढून टाकू शकता. आता मी यामध्ये सुरीने रेषा पाडून शंकरपाळे कापून घेते. हे सर्व व्यवस्थित कापून घ्यायचे. तुम्ही फिरकीचा चमचाही वापरू शकता किंवा आजकाल मार्केटमध्ये रोलरही मिळतो, ते रोलरही वापरू शकता. हे सर्व शंकरपाळे कापून झाल्यानंतर मी गॅसवर कढई ठेवली होती आणि तेल तापत ठेवलेलं होतं. तेल तापलं की शंकरपाळे टाकले तळण्यासाठी. गॅस खूप मोठा नाही ठेवायचा, मीडियमच फ्लेमवर शंकरपाळे तळून घ्यायचे. थोडासा सोनेरी रंग आला की काढून घ्यायचं, कारण त्यामध्ये कुकिंग प्रोसेस चालूच असते. बघा किती छान लेयर्स आलेले आहेत शंकरपाळ्यांना. तुम्ही पण ह्या अशी रेसिपी नक्की ट्राय करून बघा आणि तुमची दिवाळी एन्जॉय करा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओत.